संघटनेचा उसाला पहिले उचल 3000 रुपये, उसाला पहिले उचल 3000 रुपये. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा सुरतकरांना विनंती करण्यात येत आहे की सगळे कारखानदार राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे, भारतीय जनता पार्टीचे, सेनेचे सगळे एक झाले हरामखोर, सगळे एक होऊन 2400 रुपये भाव डिक्लेअर केला. आपण सुद्धा 18 पगड जातीचे शेतकरी एक होऊया आणि पहिली उचल 3000 रुपये घेऊया. तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना विनंती करण्यात येत आहे की आपल्या उसाला जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मिळालाच पाहिजे.
उसाला पहिले उचल 3000 रुपये उसाला पहिले उचल 3000 रुपये
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
उसाला एकूण भाव 3550 रुपये. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलंय, गनिमी कावा कसा करायचा, कसा ठोकायचा आणि कसं फुकायचं हे आम्हाला महाराजांनी शिकविलंय. महाराज, या जर कारखानदाराने तोंड नाही उघडलं तर गनिमी काव्यानं आम्ही सगळ्या वाहनधारकाला इशारा देण्यात येत आहे की ऊसतोड जोपर्यंत कारखानदार पहिली उचल 3000 डिक्लेअर करत नाही तोपर्यंत आपले वाहन बाहेर काढू नका.